आवाज ऐकताय ना, एकदम कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत असा हा आहे उपवासाचा meduvada. तर उपवासाला त्याच त्याच रेसिपी खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट रेसिपी शेअर करणार आहे आणि तुम्ही या aashadi ekadashila नक्की बनवून बघा. चला तर मग आपल्या रेसिपीला झटपट सुरुवात करूया. इथे मी एक कप भगर घेतलेली आहे, यालाच वरई असं सुद्धा म्हणतात. आता यामध्ये मी दोन चमचे कच्चा साबुदाणा घालून घेणार आहे आणि हे मिश्रण मी मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवला, यामध्ये मी दोन कप पाणी घालते. जेवढी आपण भगर घेतली आहे त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. आता या पाण्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याला थोडीशी उकळी आली की यामध्ये मी थोडंसं आलं किसून घालते. आलं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता यामध्ये जे भगर आणि साबुदाण्याचं पीठ करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घालते. परत हे मिश्रण छान असं एकजीव करते. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवून पाच मिनिट याची वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर हे मिश्रण शिजून तयार होतं. हे मिश्रण आता आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या एका ताटामध्ये एक मी बटाटा उकडून त्याची साल काढून घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे. तर यामध्ये मी जिरे घालते. जर तुम्ही जिरे उपवासाला खात नसाल तर तुम्ही इथे जिरे स्किप करू शकता. यामध्ये मी भाजून शेंगदाण्याचं पीठ करून घेतलेलं आहे, दोन चमचे घालते. दोन चमचा हिरव्या मिरच्या मी वाटून घेतलेल्या आहेत आणि दोन चमचे दही घालून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपलं मिश्रण होतं त्यामध्ये घालून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. जेवढं मी तुम्हाला पाणी सांगितलं तेवढंच वापरा, नाहीतर हे मिश्रण पातळ होतं. तर अशा पद्धतीने याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आता काय करायचं, आपल्याला meduvada बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि याचा आपल्याला हवा तसा लहान मोठा meduvada बनवून घ्यायचा. तुम्ही इथे पाहू शकता याच पद्धतीने मी सगळे meduvade बनवून घेत आहे. इकडे मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झालं की आपण यामध्ये आपले meduvade घालून घेऊया आणि मस्त असे खरपूस रंगावरती तळून घेऊया. तर अशा छान लालसर रंगावरती सगळे meduvade आपल्याला तळून घ्यायचे आहेत, ज्यामुळे आपले meduvade खूप जास्त क्रिस्पी होतात. तर हे meduvade एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत तर होतातच, पण चवीला अगदी भन्नाट लागतात. तुम्ही त्याच त्याच प्रकारचा उपवासाचा नाश्ता खाऊन जर कंटाळला असाल तर या पद्धतीने नक्की बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि सोबत या याच्या तुम्ही शेंगदाण्याची चटणी बनवू शकता. याची रेसिपी मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा किंवा यासोबत तुम्ही दही सुद्धा सर्व करू शकता.
तर हे खमंग असे upvasache meduvade या aashadi ekadashila नक्की बनवून बघा आणि कसे झाले होते ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एक अशाच रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.